अखेर मस्साजोगचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या 7 मागण्यांपैकी एक महत्त्वाची मागणी आता पूर्ण झालेली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घोषणा आता करण्यात आलेली आहे. संतोष देशमुखांचा खटला Ujwal Nikam लढणार आहेत. राज्य सरकारनं Ujwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे आणि त्यामुळे देशमुख कुटुंबियांची एक मागणी आता पूर्ण झालेली आहे. खरं तर मस्साजोगमध्ये सध्या देशमुख कुटुंबासहित संपूर्ण ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन ते करतायत. कालपासून या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. एकूण 7 त्यांच्या मागण्या आहेत. त्यातील एक मागणी होती ती म्हणजेच Ujwal Nikam यांना सरकारी वकील म्हणून नेमून देण्याची आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही मागणी पूर्ण केली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की Ujwal Nikam आता काही वेळातच माध्यमांशी संवाद साधणार आहेत. त्यांच्यावरती मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नेमकं ते काय प्रतिक्रिया देतात या संदर्भात पाहूयात.
अरे हिला देऊन टाकू दे अगोदर ती रिमार्क.
मस्साजोग प्रकरणात Ujwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सरकारी वकील म्हणून ते आपल्यासोबत आहेत. सर, तुमची नियुक्ती करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीसांनी हे ट्विट करून माहिती दिली आहे. काय नेमकं?
मला आज ट्विट झाल्याची बातमी कळली.
अरे काय करताय?
बघा, हे असं
अरे काय करताय?
कॉमन नंतर तुला कॉमन पहिले.
एकंदरीतच Ujwal Nikam यांची नेमणूक जी आहे ती आता सरकारी वकील म्हणून करण्यात आलेली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील पुढचा लढा आता कोर्टामध्ये Ujwal Nikam लढणार आहेत आणि ही मागणी मस्साजोगच्या ग्रामस्थांची होती, देशमुख कुटुंबियांची होती, ती मागणी मान्य झालेली आहे. त्यानंतर आता Ujwal Nikam हे पहिली प्रतिक्रिया देण्यासाठी माध्यमांच्या समोर उभे ठाकले आहेत. नेमकं ही जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आली आहे, ती पुढे कशी जाणार आहे याबद्दल ते काय संवाद साधतात पाहूयात.
काय नेमकं या प्रकरणात तुम्हाला पाहायला मिळते? अहो अमोल सर खाली घ्या ना, दिसू द्या ते.
रेडी?
खाली घ्या रे, खाली घ्या.
माझ्या नियुक्तीकरता मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्न त्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे. अर्थात मी याकरता माननीय मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे आणि आपल्या माध्यमातून मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं. याला कारण असं आहे की या देशात कायदा आणि न्याय हे सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे आपण असं कुठलंही कृत्य करू नये जेणेकरून आपल्या तब्येतीला याला हे त्रास होईल. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की आपण उपोषण थांबवावं. या खटल्यातील तपास यंत्रणेने ज्या वेळेला आरोपपत्र दाखल करतील त्याच्यानंतर आम्ही हा खटला तातडीने चालवण्यास घेऊ, एवढं मात्र मी आपल्याला आश्वासित करतो.
सर, पण तुमच्या नियुक्तीवरून विरोधक आक्रमक करतायत, म्हणजे तुमचीच बॅट तुमचाच बॉल असं सरकार एक प्रकारे करतं या प्रकरणात.
खरं म्हणजे माझ्या नियुक्तीमुळे पडसाद राजकीय उमटतील याची मला यापूर्वीच कल्पना होती आणि माननीय मुख्यमंत्र्यांना देखील मी हे विशद केलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला मला स्पष्ट सांगितलं होतं की राजकारणात यापूर्वी देखील विरोधी पक्षाचे अनेक वकील राजकारणात होते आहेत. मी राजकारणात कधीही ऍक्टिव्ह यापूर्वी नव्हतो आणि मी अभिमानाने सांगेल, राजकारणात जरी असलो तरी माझ्या कर्तव्यात आणि ड्युटीमध्ये कुठेही कोणी आडवं येऊ शकत नाही. त्यामुळे त्याच जोमाने जे मी चालवत होतो, अर्थात विरोधकांची जी काही त्यांचं म्हणणं असेल, गाऱ्हाणं असेल, त्याला मी काही महत्व देत नाही, कारण विरोधासाठी विरोध करणं हा त्यांचा स्थायी स्वभाव सध्या आहे.
लवकरात लवकर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा कुटुंबियांना, यासाठी कशा पद्धतीने ही लढाई घेतली?
अजून मी आरोपपत्रही बघितलेलं नाही. आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच या संदर्भात मला सविस्तरपणे बोलता येईल. धन्यवाद.
एकीकडे SIT चौकशी चालू आहे, CID चौकशी चालू आहे.
सर, या प्रकरणातला एक आरोपी
आव्हानं काय वाटतंय त्यातून?
राजा.
चल चल नीरज, चालू कर, चालू कर.
मस्साजोग प्रकरणात.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की Ujwal Nikam यांनी सांगितलंय, गेल्या काही महिन्यांपासून मस्साजोगचे ग्रामस्थ जी मागणी करत होते ती मी पाहत होतो, मात्र जेव्हा त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं कालपासून ते पाहून मी व्यथित झालो आणि म्हणून त्यांनी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं की ते हा जो निकाल किंवा हा जो लढा आहे तो लढण्यासाठी तयार आहेत, ही केस ते घ्यायला तयार आहेत आणि त्यानुसारच आता मुख्यमंत्र्यांनी आपण पाहतोय घोषणा केली आहे.
याचे सगळे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे, त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील. जे SIT अधिकारी आहेत किंवा CIDचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल. तर आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती, आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे.
Ujwal Nikam साहेब यांची जी नियुक्ती केलेली आहे ती माझ्या पत्रावरती केली आणि Ujwal Nikam साहेबांचं सुद्धा कन्सेंट दिल्याबद्दल त्यांचा आभार. यामुळं या केसमधले जे आरोपी आहेत हे आता फासावर जाण्यासाठी 100% त्या ठिकाणी मदत होईल.
एकंदरीतच Ujwal Nikam यांना सरकारी वकील म्हणून मस्साजोगच्या प्रकरणामध्ये नियुक्त करण्यात आलंय आणि यावरून आता प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा यावरती प्रतिक्रिया दिली आहे. काहीतरी निर्णय घेतला त्याचं स्वागत आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. तर कृष्णा आंधळेला कधी अटक करणार असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. कृष्णा आंधळे सापडत नाही यावरती विश्वासच बसत नाही असंही सुळे म्हणाल्यात. तर पारदर्शकपणे चौकशी करावी अशी एक मागणीही सुळेंनी केली आहे.
निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. बजरंग आप्पा सोनावणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. कृष्णा नावाचा सातवा जो खुनी आहे तो फरार आहे, तो ह्यांना सरकारला सापडत नाही ह्याच्यावर मला खरंच विश्वास बसत नाही. संदीप क्षीरसागर गेले अनेक महिनाभर मी त्यांचं टीव्हीवर ऐकते की सापडत नाही असं कसं झालं, त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
तर आपण पाहतोय की बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोग वासियांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा राज्यातील सर्व ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा इशारा आता सरपंच संघटनेनं दिलेला आहे. देशमुखांच्या न्यायासाठी सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा सुद्धा त्यांनी दर्शवलेला आहे. सरपंच संघटनेनं हा निर्णय घेतलाय.
सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे तर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या 2 दिवसामध्ये जर कृष्णा आंधळेला अटक केलं नाही आणि हे जे पकडलेले आरोपी आहेत यांची इन कॅमेऱ्यामध्ये नार्को टेस्ट घ्यावी अशी सगळ्यात महत्त्वाची माझी मागणी. मसाजोग ग्रामस्थांची जी मागणी आहे, त्यांच्या परिवाराच्या ज्या बाकीच्या मागण्या आहेत, ह्या मागण्याला आमच्या सरपंच संघटनेचा मी बीड जिल्हा अध्यक्ष या नात्याने पूर्ण महाराष्ट्र सरपंच संघटनेमार्फत पूर्ण पाठिंबा देत आहे.
तर दरम्यान प्रत्येक वेळेस आंदोलन उपोषण केल्यानंतरच सरकार दखल घेणार असेल तर दुर्दैव असल्याची प्रतिक्रिया मस्साजोगच्या ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. याच ग्रामस्थांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी, पाहूयात.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 78 दिवस पूर्ण होत आहेत आणि आज ते संपूर्ण गावकरी जे आहेत दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, अन्नत्याग आंदोलनाचा. मात्र सरकारी विशेष वकील म्हणून Ujwal Nikam यांची नियुक्ती झालेली आहे. गावकऱ्यांच्यावरती काय प्रतिक्रिया आहेत आणि आंदोलन आणखी पुढे सुरू राहणार आहेत का हेच पाहणार आहे. काय सांगाल, सरकारी वकील म्हणून Ujwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ती एक मागणी आमची मान्य झाली, ती सरकारने वकील Ujwal निकमची मागणी मान्य केली त्यांनी सरकारने. पण ही मागणी मागलच्या 2 महिन्यात मान्य व्हायला पाहिजे होती, कारण जे आता जवळपास चार्जशीट दाखल करण्याची वेळ आली आहे. 9-10 दिवसात चार्जशीट काहीतरी दाखल करणार आहेत आरोपीचं. मग आरोपीचा चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर एक जर आरसा दिला एखाद्या माणसापुढे की हे आरसा आहे, चार्जशीटमध्ये आरसा आहे ना, जी काय पोलिसने याच्यावर जी कारवाई केली किंवा काही तपास केला आहे, मग ते आरसा हातात घेऊन त्या आरशावरच अभ्यास करणार आहेत निकम साहेब.
आता Ujwal Nikam साहेबाची आमच्या प्रकरणासंबंधी नियुक्ती झालेली, पण त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी तर आम्ही समाधानी होऊ. नुसती मान्य करून उपयोगात नाही, त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली पाहिजे. आणि उरलेल्या 6 मागण्या त्या सुद्धा तत्काळ मान्य करून त्याची सुद्धा अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी आमची अजून मागणी आहे.
सगळे एकदम जरी नाही झाल्या मागण्या मान्य तरी एक नाही काही का होईना पण आमच्या मागण्या मान्य होत चालल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही सरकारच्या बाबतीत पॉझिटिव्ह होतो. परंतु हे आंदोलन आम्ही कधीपर्यंत करायचे? ह्या गोष्टीत प्रत्येक वेळेस जर समजा असं जर शासन जर चालढकल जर करत असेल तर ह्याच्यात करायचं काय नेमकं?
Saam TV Yogesh Kashid, Massajog, Beed.
तर या प्रकरणातील 7 मागण्यांपैकी एक मागणी पूर्ण झालेली आहे, ती मान्य झालेली आहे. त्यामुळे आता इतर 6 मागण्यांचं काय असं मस्साजोगचे ग्रामस्थ प्रश्न विचारतायत. या 6 मागण्यांचं काय होतं याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इतर दुसऱ्याही बातम्या त्यांचा आता आपण आढावा घेऊया. वळूयात पुढच्या बातमीकडे, ती म्हणजेच शिवाजी आणि संभाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवरून आता संभाजी ब्रिगेड चांगलीच आक्रमक झालेली आहे. जो कोणी कोरटकरच्या तोंडाला काळं फासेल त्याला संभाजी ब्रिगेड 1 लाख रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय.
संभाजी ब्रिगेडनी कालच डिक्लेअर केलं की कोरटकराला जो काळं फासेल किंवा त्याला दिंड काढेल त्या व्यक्तीला 1 लाख रुपये संभाजी ब्रिगेड रोख रकमी त्या व्यक्तीला आम्ही देणार म्हणून कालच आम्ही डिक्लेअर केलेलं आहे.
तेव्हा आता याचे पडसाद नेमकं कसे उमटतायत हे पाहावं लागणार आहे. तुर्तास राज्यभरातील उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला होत असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवरतीच MSRDCनं हालचाली सुरू केल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग कोकणाकडे कसा नेता येईल यासाठी पर्यायी विचार केला जातोय आणि त्यानुसार सल्लागारांकडून पर्यायी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी अचानक नाकाबंदी करून कारवाई केली आहे. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांकडून 13 लाखांचा दंड जप्त करण्यात आलेला आहे आणि नाकाबंदीमध्ये 4000 वाहनांची तपासणी करण्यात आली असून 371 वाहनं जप्त करण्यात आली आहेत. राज्य शासनानं ॲग्रिगेटर पॉलिसी लागू केल्यामुळे पुणे RTO कडून ओला उबरला देण्यात आलेला स्टे आता उठवण्यात आलेला आहे. त्यामुळेच चारचाकीद्वारे प्रवासी सेवा पुरवणाऱ्या ॲग्रिगेटर वाहनांना मुंबईनंतर पुण्यातही आता हिरवा कंदील मिळाला आहे.
भीमाशंकर इथे महाशिवरात्र निमित्त यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळानं एकूण 86 ST गाड्यांची व्यवस्था केली आहे. उशिरापर्यंत 24 तास ST सेवा भाविकांसाठी आता उपलब्ध आहे. मंचर आणि शिवाजीनगर बस स्थानकावरून दर अर्ध्या तासाला भीमाशंकरला जाण्यासाठी ST गाड्यांची सोय आहे. नागपूरमध्ये उद्या अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवरती देखभाल दुरुस्तीसाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. Sitabardi command area, Vanjari Nagar, Reshimbagh command area आणि सेंट्रल रेल्वे लाईन यासह इतर ठिकाणीही पाणीपुरवठा बंद असेल. धाराशिवमधील कळंब शहरामध्ये काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय आणि या विरोधात कळंबकरांनी गांधीगिरी करत आता निषेध नोंदवलाय. नगर परिषदेतील पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देत दूषित पाणी पुरवठ्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं गेलंय. एका सातबारा उतार्यामध्ये अनेक खातेदार असल्यानं त्याचे पोट हिस्से तयार केले जातात आणि या पोट हिस्स्यांमधील जमीन मालकांना सुद्धा आता नकाशे मिळणार असल्यानं खातेदारांमधला वाद मिटण्यासाठी मदत होणार आहे. राज्यात 12 तालुक्यांमध्ये हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावरती राबवण्यात येणार आहे. लवकरच त्याला मुहूर्तही लागेल. संसार मोडल्याच्या रागातून सासूला पेटवून जावयानं स्वतःलाही पेटवून घेतलंय. मुलुंडच्या नवघर परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. जावयानं सासूला भेटायला बोलावलं, टेम्पोत नेऊन लोखंडी हातोडीनं हल्ला चढवला आणि त्यानंतर गाडीतील थिनर आणि पेट्रोल टाकून सासूला पेटवलं. पुण्यातील नांदेडमध्ये बेकायदेशीर पिस्तूल बाळगणाऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि यावेळी पोलिसांनी त्याच्याकडून गावठी पिस्तूलसह जिवंत काडतूसही जप्त केली आहेत. पुण्यात गाड्यांची तोडफोड करणाऱ्या आरोपींची पोलिसांकडून धिंड काढण्यात आली. त्यांनी चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीत वाहनांची तोडफोड केली होती. याच प्रकरणी पोलिसांनी 8 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पश्चिम विदर्भातील 290 पाणी प्रकल्पांमध्ये 54% जलसाठा शिल्लक राहिलाय. आगामी काळात पश्चिम विदर्भालाही पाणी टंचाईची झळ बसण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात 9 मोठे, 27 मध्यम आणि 253 लघु पाणी प्रकल्पांचा समावेश आहे. पुण्याच्या खराडी, चंदननगर आणि वडगाव शेरीमध्ये शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पाण्याच्या टाकीच्या मुख्य जलवाहिनीचं तातडीनं काम करण्यात येणार असल्यानं पाणीपुरवठा बंद असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी शनिवारी पाणीपुरवठा हा उशिरा आणि कमी दाबानं होईल अशी माहिती पालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं दिली आहे.
पश्चिम विदर्भातील 289 पाणी प्रकल्पांमध्ये केवळ 53% जलसाठा शिल्लक आहे. मागील वर्षी हा जलसाठा 55% इतका होता आणि त्यामुळे आगामी काळामध्ये पश्चिम विदर्भाला पाणी टंचाईची झळ बसण्याची शक्यता आहे. पुण्यात काही दिवसांपासून उन्हाच्या झळा तीव्र झाल्यामुळे धरणांतील पाण्याची मागणी वाढली आहे. डिंबे धरणातून उजव्या कालव्याला पाणी सोडल्यामुळे आंबेगाव, शिरूर या तालुक्यातील 45 गावांतील शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर या परिसरातील शेतकऱ्यांनी समाधानही व्यक्त केलं आहे. धाराशिवमधील कळंब शहरात काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय आणि या विरोधात कळंबकरांनी गांधीगिरी करत निषेध नोंदवलाय. नगर परिषदेतील पाणी पुरवठा विभागात जाऊन अधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देत दूषित पाणी पुरवठ्याच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष वेधलंय. तर यवतमाळमध्ये सीसीआयनं कापूस खरेदी सुरू केली आहे आणि त्यातच कापसाचे दर पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी आणला जातोय. आपला नंबर रांगेत पुढे राहावा यासाठी यवतमाळ बाजार समितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी रांगा लावल्या आहेत. रत्नागिरीत खरीपातील भात कापणीनंतर जमिनीच्या अंगभूत ओलाव्यावरती कुळीथ पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. 882.69 हेक्टर क्षेत्रावरती लागवड करण्यात आली आहे. कुळीथ किलोला 70 ते 80 रुपये दर मिळत असला तरी यावर्षी 100 रुपये दर मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. कुळीथ पीक तयार झाल्यामुळे काठी सर्वत्र.